पुण्यातील कोंढवा येथे उच्चभ्रू सोसायटीमध्ये एका 25 वर्षीय तरुणीवर बलात्कार झालेला आहे, अतिप्रसंग करण्यात आलेला आहे. यासंबंधी आपल्यासोबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी DCP sir आहेत. सर, नेमकं काय प्रकरण आहे आणि नेमकी घटना कशी घडलेली आहे?
या अनुषंगाने कोंढवा पोलीस स्टेशनला FIR दाखल करण्यात आलेली आहे. काल सायंकाळी 7:30च्या सुमारास यातील निर्भया ह्या त्यांच्या फ्लॅटवरती एकट्याच होत्या आणि बँकेचं आपलं एनवलप आलं आहे असं सांगून एक इसम त्या ठिकाणी आला आणि त्यांनी विश्वास ठेवून दरवाजा उघडला आणि उघडल्यानंतर त्यांनी सांगितलं की मॅडम, आपल्याला ह्याची पोच रिसीट द्यावी लागेल, माझ्याकडे पेन नाही. तेव्हा त्या फ्लॅटमध्ये पेन घ्यायला गेले असता लगेच त्यांनी दरवाजा बंद करून निर्भयावरती अत्याचार केल्याची घटना समोर आलेली आहे.
निर्भया ज्या आहेत, ज्या पीडित आहेत, त्यांच्या तोंडावरती स्प्रे मारल्याचं बोललं जात आहे. यात किती तथ्य आहे? सेल्फी देखील काढल्याचं बोललं जात आहे.
या घटनेच्या अनुषंगाने पोलिसांनी लागलीच घटनास्थळ पंचनामा केलेला असून त्या ठिकाणी इन्व्हेस्टिगेशन कार असेल, त्याचबरोबर फोरेन्सिक एक्सपर्ट्स असतील, डॉग स्क्वॉड असेल, या सर्व टीम्सनं त्या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्या ठिकाणी सॅम्पलिंग वगैरे घेण्यात आलेलं आहे. त्यामुळं तिला बेशुद्ध होण्यासाठी कुठला स्प्रे किंवा इतर कुठलं केमिकल वापरलं होतं का हे फोरेन्सिक एक्सपर्टच्या ॲनालिसिस नंतरच आपल्याला समजू शकेल. त्याचबरोबर तिच्या मोबाईलमध्ये त्यांनी काही फोटो स्नॅप्स घेऊन त्या ठिकाणी तिला हे घटना जर कोणाला सांगितली तर मी तुझे फोटो व्हायरल करेल म्हणून धमकी दिल्याचं तपासात आढळून आलेलं आहे.
आतापर्यंतच्या तपासामध्ये ते दोघं एकमेकांच्या ओळखीचे असू शकतात का, अशी शक्यता आहे का? आणि CCTVच्या माध्यमातून नेमकं काय समोर आले?
आमचा तपास सर्व अँगलनं चालू आहे. CCTV footage असेल, टेक्निकल डाटा असेल, याचं ॲनालिसिस वगैरे चालू आहे आणि निश्चितच आम्ही लवकरच आरोपीला अटक करू.
त्यांची ओळख आहे का?
त्याबाबत सध्या तरी काही भाष्य करता येणार नाही, परंतु त्या अँगलनंही आमचा तपास चालू आहे.
सध्या किती पथकं जी आहेत ते रवाना झालेले आहेत आणि संध्याकाळपर्यंत अटक होईल अशी अपेक्षा?
एकूण 10 पथकं या कामामध्ये आहेत. त्याचबरोबर गुन्हे शाखेचेही काही विशेष पथकं आहेत आणि निश्चितपणे आम्ही आरोपीपर्यंत लवकरच पोहोचू.
परंतु कोंढव्यात जी घटना घडली त्यामध्ये आतापर्यंत 10 ते 12 जी पथकं आहेत पोलिसांची ते आरोपींचा शोध घेण्यासाठी गेलेले आहेत, रवाना झालेले आहेत आणि आरोपीला संध्याकाळपर्यंत अटक होईल अशी जी अपेक्षा आहे ती पोलीस उपायुक्त यांनी व्यक्त केलेली आहे.